दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने जखमी झालेल्या दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. जालना शहरातील क्रीडा संकुलासमोर उड्डाण पुलाजवळ झाला होता अपघात. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जालना शहरातील मोतीबाग ते अंबड चौफुली या मुख्य महामार्गावर क्रीडा संकुलासमोर दुचाकीला पाठीमागून एका कारने धडक देऊन एका तरुणाला गंभीर जखमी केले होते. यावेळी सदर तरुणावर जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या अपघातात महादेव श्रीराम सोमटकर यांचा मृत्यू झाला असून विष्णू श्रीराम सोमटकर वय चाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार मिर्झापूर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या फिर्यादीवरून कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांकडून देण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास कदीम जालना पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचारी वाघमारे मॅडम या करीत आहेत.
काल दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजता महादेव श्रीराम सोमटकर नावाचा सव्वीस वर्षाचा तरुण, राहणार हा मिर्झापूर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील राहणारा असून हा आपली मोटारसायकल क्रमांक एम एच सदतीस ए के चौऱ्याण्णव एकोणनव्वदने मोतीबाग ते अंबड चौफुली दरम्यान जात असताना अगदी याच्या समोरच उड्डाणपुलाच्या समोर क्रीडा संकुलाच्या अगदी बाजूला याला पाठीमागून आलेली एक अज्ञात मोटर मोटार होती, कार, तिचा नंबर होता एम एच अठ्ठेचाळीस पी नव्याण्णव शहाऐंशी. त्याच्या चालकाने हायगाईनी व बेदरकारपणे वाहन चालून पाठीमागून ठोस दिली. त्याच्यामध्ये तो जबर जखमी झालेला होता. सदरील जखमी इसमास तात्काळ दवाखान्यात नेले असता हा इसम तिथे आहे तर मयत घोषित करण्यात आला याला. त्या अनुषंगाने कदीम जालना पोलीस ठाणे येथे अपघात रजिस्टर नंबर तीनशे एकतीस ऑब्लिक पंचवीस अन्वये अपघात रजिस्टर करून गुन्हा दाखल केलेला आहे व सदरील गुन्ह्याचा तपास महिला पोहेका वाघमारे यांच्याकडे देण्यात आलेला आहे.